नमस्कार, आज आपण तिळाचे हटके स्टाईलचे लाडू बनवूया. थंडीमध्ये असे लाडू खाल्ले तर शरीरात उष्णता टिकून राहते, आरोग्य सुधारते. हे लाडू बनवताना पाक बिघडण्याचे टेन्शन नाही. आपण मकर संक्रांतीला तिळाचे लाडू बनवतोच, पण ह्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवले तर ते अजूनच पौष्टिक होतील. तिळाचे लाडू बनवण्यासाठी अर्धा कप तीळ सोनेरी रंगावर भाजून घेऊया. कढई जाड तळाची घेतली आहे. गॅसची फ्लेम लो आहे. तीळ उष्ण असतात. थंडीमध्ये असे तिळाचे लाडू खाल्ले तर शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. त्यामुळे हाडे, दात व केसांचे आरोग्य उत्तम राहते, पचन सुधारते. भाजल्याचा खमंग सुवास येत आहे, रंगही बदलला आहे. काढून घेऊया. तीळ असे भाजले तर लाडू कडवट लागत नाहीत. पाव कप शेंगदाणे खमंग भाजून घेऊया. आपल्या शरीराला प्रोटीन्सची खूप गरज असते, ते शेंगदाण्यातून भरपूर प्रमाणात मिळतात. शेंगदाणे भाजले आहेत. हे थंड झाल्यावर साले काढून टाकूया. पाव कप अक्रोड भाजल्यामुळे अक्रोडमधील ओलसरपणा निघून जाईल. हे खाल्ल्याने हृदय व मेंदूला पोषक तत्व मिळतात. अक्रोड भाजले आहेत, काढून घेऊया. पाव कप बदाम हलकेसे भाजून घेऊया. ह्यात अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे हृदयाचे आरोग्य उत्तम राहते, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. बदाम थोडेसे भाजले आहेत. अर्धा कप किसलेले सुके खोबरे, हे पटकन भाजते. खोबरे सतत हलवले तर ते करपत नाही. ह्यात फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे पचन सुधारते, केसांचे आरोग्य उत्तम राहते. सोनेरी रंगावर भाजले आहे. भाजल्याचा खूप छान सुवास येत आहे. आता कढईत 2 मोठे चमचे साजूक तूप गरम करूया. अर्धा कप गव्हाचे पीठ खमंग भाजून घेऊया. ह्यामुळे लाडूला बाइंडिंग छान येते. पीठ सतत हलवावे, त्यामुळे ते कच्चे राहणार नाही, एकसारखे भाजेल. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. गव्हाच्या पिठाऐवजी नाचणीचे पीठ किंवा ओट्स घेऊ शकता. भाजल्याचा खमंग सुवास येत आहे, रंगही बदलला आहे. साहित्य भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. सर्व साहित्य थंड झाले आहे. मिक्सरच्या भांड्यात भाजलेले व साले काढून टाकलेले शेंगदाणे, भाजलेले बदाम, अक्रोड जाडसर वाटून घेऊया.
आता भाजलेले तीळ मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. हे लाडू खूपच न्यूट्रिशियस असल्यामुळे घरातील सर्वांनीच खायला हवे. एका बोलमध्ये भाजलेले गव्हाचे पीठ, जाडसर वाटलेले साहित्य, जाडसर वाटलेले तीळ, भाजलेले खोबरे हाताने कुस्करून घालूया. सुंठ पावडर अर्धा मोठा चमचा, वेलची पावडर अर्धा छोटा चमचा. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करूया. हे लाडू खाल्ल्याने मुलांची स्मरणशक्ती व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मिक्स झाले आहे. कढईत 2 मोठे चमचे तूप वितळून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. बारीक कापून घेतलेला 1.5 कप साधा गूळ. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. गुळामध्ये आयर्न मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता दूर होते. गूळ वितळला आहे. गाळून मिश्रणात ओतूया. गाळून घेतल्यामुळे गुळामध्ये जर कचरा असेल तर तो निघून जातो. सुरुवातीला चमच्याने मिक्स करूया, त्यामुळे हाताला चटका बसणार नाही. आता मिश्रण थोडेसे थंड झाले आहे. हातानेच व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला हे वेगळ्या पद्धतीचे तिळाचे लाडू आवडले ना, मग लगेचच व्हिडिओला लाईक करा. दररोज सकाळी एक लाडू खाल्ला तर शरीराला खूप फायदे होतात. न्यूट्रिशियस आहेत, तसेच चवीलाही खूप छान होतात. मिक्स झाले आहे. ह्यातीलच थोडेसे मिश्रण घेऊन लाडू वळवूया. एकसारख्या आकाराचे लाडू होण्यासाठी एखादी छोटी वाटी किंवा चमचा वापरू शकता. चमच्यामुळे किंवा वाटीमुळे सर्व लाडू एकसारखे होतील. मिश्रण दाबून गोल आकार देऊया. हे कोरडे वाटले तर 1-2 चमचे साजूक तूप गरम करून घालावे किंवा थोडासा गूळ वितळून घालावा. लाडू छान झाला आहे. सुंदर दिसण्यासाठी ह्यावर पिस्ता व गुलाब पाकळ्या. ह्या पद्धतीनेच सर्व लाडू करून घेऊया. जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी हे लाडू उत्तम आहेत. एक तोडून बघूया. हे खूपच मऊसूद झाले आहेत. तयार आहे तीळ व ड्रायफ्रूट्सचे पौष्टिक लाडू. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.